कायचा झाला विकास, तसंच आहे तो विकास कुठे झाला हो?
रोड एकदम खराब आहे. 4-5 वर्षापासून तो बनत आहे, पण पूर्ण झाला नाही.
राज अवचार.
काय काय करता तुम्ही आता?
मी कॉलेजला असतो, इंजिनिअरिंगला.
इथंच का अकोल्यात?
नाही नाही, मी मुंबईला असतो.
मुंबईला. काय आता सुशिक्षित दिसतोयस तो, काय अकोल्याच्या विकासाबद्दल तुझं काय मत आहे?
अकोल्याचा आता गेल्या काही वर्षात बघतो तर इतका काही फारसा विकास नाही दिसत आहे. आता म्हणजे जस्ट मी चाललो आहे अकोटला. अकोटचा आता करीबन 2 वर्षांनी चाललो आहे मी. आता रोड तेव्हा कन्स्ट्रक्शनमध्ये होता. आता समजेल जाताना की कसं काय सोय आहे काय नाही, रोड प्रॉपर आहे की नाही, आता गेल्यावरती समजेल. बट मला तर वाटतं बहुतेक की काय रोड नसणार इतका प्रॉपर. आता ट्रॅव्हल गेल्यानंतर समजेल काय इश्यू आहे काय नाही.
काय तुमचं?
मधुकर माकोळे.
कुठे का आता?
सांगवी बाजार.
काय तुमचं काय मत आहे अकोल्याच्या विकासावर, काय मत आहे?
काही रोड चांगलाच नाही ना तो, खळबट रोड आहे सारा. अजून रोड चांगलाच नाही झाला तो.
किती वर्षापासून असं?
लय 5-6 वर्ष झाले रोड तसा आहे तो. हो.
तुम्हाला काय वाटतंय, मागच्या 20 वर्षापासून अकोल्याचा विकास झालाय?
कायचा झाला विकास, तसंच आहे तो विकास कुठे झाला हो?
आता पब्लिक म्हणते की अकोटच्या रस्ता अजून काही 5-6 वर्ष झाले व्यवस्थित झाला नाही, अजून काही झाला नाही. यावर तुझं काय मत आहे की
यात तर पॉलिटिकल म्हटल्यावर त्यांनी करायला पाहिजे. त्यांची सत्ता गेल्या 10 वर्षापासून BJP सत्ता आहे, म्हणजे अकोल्यामध्ये तरी खासदार वगैरे BJPचा आहे, त्यांनी करायला पाहिजे. कारण की आखरी लोकांना त्रास होतो ना. गेल्या 5 ते 7 वर्ष झाले वाटतं अकोट रस्ता बांधकाम सुरू आहे, जो की अजून पण पूर्ण झाला नाही. मधात आता काहीतरी गांधीग्रामचा पुलचा पण तिथं प्रॉब्लेम झाला, तो पण खूप प्रॉब्लेम येतात ट्रॅव्हल करायला.
दादा, कुठल्या गावचा आपण?
मी अकोटचा आहे आणि इथे आज थोडा लग्न कार्यक्रमाने निघालेला आहे रस्त्याने, पण रस्त्याची खूप दयनीय अवस्था आहे. म्हणजे खूप वर्ष झाले की तो रोड जसा म्हणजे आहे तसाच आहे. त्याचं वर्किंग एवढा वर्ष झाले तरी चालू आहे, पण त्याच्यामध्ये अजून काही दुरुस्ती नाही आहे. आणि डेली अपडाऊन करणारे पण भरपूर वर्ग आहे अकोट ते अकोला, पण खूप त्रास होतो आहे त्यांना. आणि तुम्हाला असं सांगायचं आहे की खूप म्हणजे खराब रस्ता आहे. बायपास काढला आहे, पण एवढे मोठे पैसे खर्च करून जो बायपास एवढा मोठा पूल जो उभारला होता, त्या पुलाला एवढा पैसा खर्च करून जर तो एवढा लवकर वाहून जाते तर खूप म्हणजे बिकट परिस्थिती आहे. एवढ्या कोटी रुपयांचा पूल बांधून जर तो जर एवढ्या एका याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये जर वाहून जात आहे तर याच्याबद्दल तर तुम्ही समजू शकता, खूप म्हणजे बिकट परिस्थिती आहे. तर म्हणतोय आपण विकास आहे, विकास आहे, एवढा जर अकोट अकोला मेन रस्ता आहे, एवढा वाहतुकीचा रस्ता आहे आणि खूप जणं आहेत की डेली इथं येतात अकोल्यामध्ये, ज्यांची ड्युटी वगैरे आहे, पण खूप बिकट म्हणजे खराबच परिस्थिती आहे.
अकोल्याचा जो खासदार या लोकसभा इलेक्शन आलेलं आहे, यावरती काय वाटतं, यावर्षी तुमच्या मनात कोण आहे अकोला?
वेळेस तर वंचित भाई बाळासाहेब आले तर काही ना काही होऊ शकतं. जर BJP आली नाही होणार काय, BJP आणखी मागे वाढवणार, रोजगार तर मग विसरूनच जा.